श्री पार्थिव महागणपती नमः आसनार्थे नमस्कारं करिष्ये. हा, आता त्याच्यात टोप उडवायचं, 3 वेळा तिकडे गणपतीच्या पायावर पाणी शिंपडायचं. श्री पार्थिव महागणपती
तर मित्रांनो, welcome आहे आपल्या नवीन व्हिडिओत.
नमः, ओम श्री पूर्णानंदाय नमः, ओम श्री श्रीवल्लभाय नमः, ओम श्री देवदेवस्य नमः, ओम श्री महामनाय नमः, ओम श्री हरिवासुय नमः, सर्वभुजाय नमः, ओम श्री गणपताय नमः, ओम श्री महाकायाय नमः.
तर मित्रांनो, गणपती कशा प्रकारे बसवला जातो ते बघणार आहेत या व्हिडिओत. तर मित्रांनो, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या व्हिडिओचा नेक्स्ट पार्ट सुद्धा आहे, तर लवकरच येतोय तोही पार्ट.
ओम सगळ्यांना आयु आरोग्य द्या. हा, आणि आमच्यावर कृपादृष्टी ठेवा आणि आमच्या हातून हे आता 2-2.5 दिवस काय आहे ती सेवा व्यवस्थित आमच्या हातून करून घ्या. श्री पार्थिव महागणपते नमः. दिशाय नमः. ओम श्री गणप्रभुवे नमः. ओम श्री गणसुताय नमः. ओम श्री गुणाप्रियाय नमः. ओम श्री गौरी गणेशाय नमः. ओम श्री गौर.
तर मित्रांनो, आपला गणपती बसवून झाला आहे, तर आपण आता नाचकाम बघणार आहेत.
पण्या खाली बस, खाली बस. हा, ते ते याच्यातला काढायला लागल, त्याच्यातला संपला असेल ते डब्यात. संपला का सांग ना, आणून दिलं. चल्या खाली बस ना.